करणारा प्रवास त्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशाने महाराष्ट्रात पाहिला शून्यातून विश्व निर्माण करणारं काही नव्हतं आपण पाहिलं तरुणांना बंदूंच्या माध्यमातून शिक्षण प्रशिक्षण आणि रोजगार उपलब्ध करून देण्याची चळमळी आपण पाहिली ખર્યા અર્થાને બાળસાહેબા અને બાળસાબા વિચાર એક પૈનુર હિરા આમી ગમણે સંપૂર્ણ મહારાષ્ટ્ર થાય अशी मोठी माणसं फार कमी जन्माला येतात जी जनतेसाठी आपल्या राज्यासाठी देशासाठी जनता दिसतात आणि म्हणून जेव्हा जेव्हा माझ्या माझ्या कारकीद अनेक वेळा अनेक कार्यक्रम नाना तानाने आणि खरं ते खरं बोलायचं पंढर कार्यकर्त्याची आणि कधी तपास आहे धाप द्यायची कार्यक्रम प्रेरणा ऊर्जा देण्याचं काम करतात आणि मग त्यांचा हा सगळा काही कारभार हा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं माहिती एक राष्ट्राचे काही वक्तृत्व तरतृत्व याच्यावर Kaca pantai Pasar Gini yang kena watak, dan untuk berjumpa dengan राजकारणातलं अतिशय सुसंस्कृत अशा प्रकारचं नाव होत ते सुसंस्कृत तर होतेच पण मुत्सद्दी होते आपल्या कार्याची प्रचंड जाण त्यांना होती आणि कार्याप्रती एक मोठं समर्पण पण त्यांचं होत खरं म्हणजे त्यांच्या एकूण जीवनाकडे पाहिल्यानंतर एक मराठी माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे जोशी सर होते एक उत्तम इन्स्टिट्यूट चालवण्यापासनं तर मोठा उद्योग उभा करण्यापर्यंत जर त्यांचं कार्य असेल एक लहान शिवसैनिकापासनं तर महापौर आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाच्या संसदेचे अध्यक्ष इथपर्यंतचा त्यांचा प्रवास असेल हा सगळा प्रवास अतिशय थक्क करणारा अशा प्रकारचा प्रवास आहे आणि या सगळ्या प्रवासामध्ये प्रचंड लोकप्रियता त्यांनी मिळवली त्यांची भाषणं त्यांचा खुमासदारपणा त्यांचा प्रसंगी स्पष्ट वक्तेपणा हजरजवाबीपणा या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर अतिशय ज्यांच्याकडनं प्रेरणा घेता येईल आणि शिकता येईल अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांनी केलेलं काम हे महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही अशा प्रकारचं कार्य त्यांच्या काळामध्ये झालं आणि हे सगळं करत असताना त्यांनी आपलं जो काही व्यक्तिमत्व जोपासलं ते देखील मला असं वाटतं एक त्याचं वेगळेपण हे शेवटपर्यंत राहिलं आणि जोपर्यंत शरीराने साथ दिली तोपर्यंत सरांमध्ये कुठलाही बदलाव कुठलंही परिवर्तन पाहायला मिळालं नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये समोरच्याला हसतखेळत ठेवणं अशा प्रकारचं त्यांचं जे वर्तन असायचं ते आपल्याला शेवटपर्यंत पाहायला मिळालं अशा प्रकारचे मनोहर जोशी सर हे आपल्यातनं निघून जाणं ही महाराष्ट्राकरता फार मोठी क्षती आहे अशा प्रकारचे नेते जे आहेत निश्चितपणे पथदर्शी असतात प्रेरणादायी असतात त्यामुळे त्यांच्याकडं प्रेरणा घेऊन निश्चितपणे पुढची देखील उत्तम त्यांच्यासारखं काम करायचा प्रयत्न करेल मी आदरणीय मनोहर जोशी सरांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो